हरे राम हरे राम
राम राम हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण
कृष्ण हरे हरे।
भाव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू
गुरुदेवो महेश्वरा,
गुरुर् साक्षात परब्रह्मा
तस्मै श्री गुरुवे नमः.
तरी गुरु दाविले वाटा, येऊन विवेक तीर्थ तटा, दोन्ही मलकटा बुद्धीचा तेने. राजविद्या राजगुह्य मोक्ष संन्यास योग अध्याय 18वा आणि ओळी क्रमांक आहे 1011. तरी गुरुदाविल्या वाटा, येऊन विवेक तीर्थ तटा, दोन्ही मलकटा बुद्धीचा तेने. आज एक दिवसीय महावैष्णव मेळावा, या मेळाव्यामध्ये माझ्यासारख्या पामराला प्रवचन करण्याची संधी मिळाली, मी मला भाग्यवान समजतो. आणि आपल्यासमोर आता अरविंद महाराज, जय हरी महाराज यांनी सगळंच सांगितलं आपल्याला, आम्हाला काही सांगायला ठेवलंच नाही, सगळंच सांगून टाकलं. आणि बरोबर आहे, ते चुकीचं काहीच नाही बरं का, कारण अनुभव आहे ना. काय सांगितले, अनुभव आले ते या लगा सांगते. अनुभव सांगा तुम्ही, जे अनुभव त्यांना आले तेच अनुभव आपल्याला यायला पाहिजे. अनुभवाविना मान डोळू नको रे आणि हरिभजनाविना काळ लिहून ठेवलं की नाही. अनुभव आले म्हणून ते सांगतात आपल्याला, आम्ही पण अनुभव आले तेच तुम्हाला सांगायला आलोय. जे काही ते बोलले ते व्यवस्थित बोलले, राग येण्याचा विषयच नाही इथे बरं का. प्रत्येकाने ते ध्यानात धरा. रोखठोक बोलणारी माणसं आपल्याकडे फार कमी आहेत आणि रोखठोक बोलल्याशिवाय माणसाला कळत नाही, कारण ही भाषा संतांची आहे, त्यांचे अनुभव त्यांनी सांगितले आलेले. आणि खरं ह्याच भाषेत प्रवचन व्हायला पाहिजे तर लोक सुधारतील, नाही तर लोक आपले हाय मिनमिनी चालल्यात, ज्याला येते काय पण सांगत बसतात. अनुग्रहाचं चिंतन काय, प्रबोधाचं चिंतन काय, हे कोणालाच काही माहीत नाही. महाराज आपल्याकडे अनुग्रह घेतलंय, त्याला विचारलं अनुग्रहाचा अर्थ काय, मग तो काय माहीत नाही म्हणतो. अनुग्रहाचा मंत्र जो आहे त्या मंत्रातून सगळं आहे त्याच्यामध्ये दिले. अनुग्रह म्हणजे आपलेच ज्ञान, आपलेच ध्यान, ब्रह्मरूप. आपणच ब्रह्म आहोत महाराज. प्रबोधापर्यंत जाण्याची गरज पण नाही माझ्या हिशोबाने.
तो मंत्र आम्ही सांगू शकत नाही, नाहीतर त्याचं विश्लेषण पण मी दिला असता. अनुग्रह म्हणजे आपलेच ज्ञान, आपलेच ध्यान, आपणच ब्रह्म. अनुग्रह करी भ्रमाचा निरास, सगळं भ्रम निघून जातो. अज्ञानाचा नाश, अज्ञान निघून जातो. तात्काळची ताबडतोब हो, ज्याच क्षणी अनुग्रह दिला त्याच क्षणी मोक्ष झाला. समर्थ रामदासांनी काय सांगितलंय, बंधन काय आत्म्याला बोलूच नाही. नाथ बाबा सांगतात जवळजवळ करी माझी भक्ती तवा तवा अविद्या निवृत्ती. बघा, जवळजवळ करी माझी भक्ती तवा तवा अविद्या निवृत्ती, जेणे माझ्या स्वरूपाची प्राप्ती ती श्रुती वेदांती अतर्क्य. श्रुतींना वेदांना अतर्क्य आहे सांगितलं बघा. म्हणजे जसं जसं आपण भक्ती करणार, जवळजवळ करी माझी भक्ती तेव्हा अविद्या निवृत्ती आहे, म्हणजे अज्ञानाचा नाश होतो. जसं जसं आपला चिंतन वाढेल, जसं जसं प्रबोधाचं चिंतन वाढेल, तसं तसं आपल्याकडनं अविद्या पळून जाते. महाराज या ठिकाणी नाभी जोडली जाते ना, नाभी ज्यावेळेला जोडली जाते, तुकाराम महाराज काय बोलले, उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शने थोरला. मग हे काय चाललंय इथे आपल्याकडे? संतांचं दर्शन झाल्या झाल्या पद्मनाभ जोडले जाते आणि आपल्याला त्याचा अनुभव येत नसेल. ब्रह्मरंध्रातल्या गोष्टी नंतर बोलू आपण, पण पहिल्यांदा ही पायरी तर चढा. ही पायरी पण कोणाला प्राप्त होत नाही. आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरतो बरं का, पण हे कोणाच्या ही दशा जी आहे ती कोणाला प्राप्त होत नाही. का बरं? कारण ते गुरुवर श्रद्धा नाही, जो तो आपला आपला ज्ञानी व्हायला बघितलंय. म्हणून श्रीपाददास आले बरं का, श्रीपादासारखे दास आले, सच्चिदानंद श्रीपाद बाबा आले, रामदास बाबा आले, नारायण बाबा आले, आमचे पांडुरंग दिवेकर बाबा आले. धर्मस्थापनेची नर ही ईश्वराचे अवतार, ईश्वराचे अवतार होते, झाले आहेत, पुढे होणार देणे ईश्वराचे, ईश्वराचे देणे ते. ते तुम्ही आम्ही तुम्ही तुमच्या आमच्यासाठी आले, पण ते भगवंतानी त्यांना इथं पाठवलंय, आपल्यासाठी ते आले आणि आपण ते घ्यायला पाहिजे महाराज, आपण घ्यायला पाहिजे ते. आपण जर घेतलाच नाही तर म्हणून गुरु दाविली या वाटा, गुरुने आपल्याला वाट दाखवली. बरं, वाटा दाखवली म्हणजे काय, पंढरपूरला दाखवले का आणखी कुठे गाणगापूरला जायला सांगितलं? नाही, गुरु दाविली या वाटा. वाटा सगळ्या आतल्या आहेत, बाहेरच्या वाटा नाही आहेत. आणि ज्याला या वाटा सापडल्या नाही तिची वाट लागल्याशिवाय राहणार नाही महाराज. यांचीच भाषेत बोलतो तुम्हाला मी, या वाटा सापडल्या पाहिजे. 72,000 नाड्या शुद्ध होतात नाभीच्या ठिकाणी. अखंड चिंतन विठोबाचं चालू होतो. ब्रह्मानंदात कसं जायचं ते नाथ नाथ भागवतामध्ये सांगितलेलं आपल्याला.
नाथरायांनी भागवतामध्ये सगळं आपल्याला दिलेलं आहे, पण भागवत नीट वाचा, 11 वाजता व्यवस्थित वाचा, कशी उपासना करायची, कसं ब्रह्मरंध्रात जायचं, प्रत्येक चक्रावर कोणतं कसं कसं भजन करायचं, मुलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्धी, आज्ञाचक्र आणि ब्रह्मरंध्र चक्र, सप्तचक्र भेदन करून कसं जायचं, हे सगळं आपल्याला सांगितलेलं आहे. पण आपण ते कुठं करतो महाराज, करायला पाहिजे ना. आणि अशा माणसांचा आपल्याला सहकार्य घ्यायला पाहिजे प्रत्येकाने. नारायण महाराज इथे बसलेले आहेत बरं का, सगळ्यांचं सहकार्य घ्यायला पाहिजे. वंडार महाराज बसलेले आहेत, काल कीर्तन झालं त्यांच्याकडे परवा दिवशी, सगळे लोक तिथं घडले आहेत त्यांच्या मंदिरावर. श्रीपाद बाबा स्वतः यायचे, बरोबर महाराज ना? नारायण महाराज सांगते, बरोबर ना महाराज? तर ह्या अनुभवाचा विषय आहे, अनुभवातून बोला, अनुभवाविना मान डोलू नका रे, आणि हरिभजनाविना अनुभव आले तर जगा सांगती. प्रत्येकाला अनुभव यायला पाहिजे. आणि अनुभव येण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, गुरुने दाखवली वाट, त्या वाटेतून आपल्याला जायला पाहिजे. येऊन विवेकी तीर्थतटा दोन्ही मलकटा बुद्धीचा तेने. आता बघा, बुद्धीवरती आलेला मल सगळ्यांचा धुवून काढला महाराजांनी. जो मल आहे ना तो धुवून काढला. आणि हा धुण्याची जी आहे ना कला, ती आपल्या संत महात्म्याकडे आहे, पण ते स्पष्टपणे बोलत नाही महाराज. आणि बोलायला पाहिजे, कारण माहिती आहे का, आपला बाप जर आपल्याला ओरडला नाही ना, येथ वडील जे जे करते त्या नाम धर्म ठेवते आहे की नाही. हे त्या दृष्टीने सामान्य सकळ सामान्य लोकांना काय माहिती आहे, हे संतच येतात आपल्यासमोर, श्रीपाद बाबांच्या रूपातून येतात आणि आपल्याला सांगतात. त्यांचं ऐका तुम्ही, कारण संताविना प्राप्ती नाही असे वेद देत शिकवाई, संतांशिवाय प्राप्ती नाही. तेची संत तेची संत ज्यांचा हेत विठ्ठली, नेनती काय टानाटोना नामस्मरणा वाचून. टानाटोना सांगणार ना तुम्हाला, त्याने आता हेच सांगितलं की तुमचं नामस्मरण चालू आहे का, भक्ती कशाला म्हणतात, अनुसंधान म्हणजे काय. समर्थांनी लिहिले का नाही 21,600 जपा, नेमने गेले अजपा, विचार पाहता सोपा सकळ काय, सगळा मार्ग सोपा आहे हो, पण 21,600 कोणाकडे लक्ष नाही. एकांती उगेच बैसावे तेने समजून पाहावे, अखंड ध्यावे सांडावे प्रभंजनाशी, ऐशी जपा सकळांशी, परंतु कले जाणते अशी. सहज सांडूनी सायास पडूच नाही. काय सांगितलंय, सहज प्रयत्न करायची गरज नाही, कारण समर्थांनी लिहिले सहज सहज देव असं तसे असे, सायास देव तुटे फुटे नासे, नाशिवंत देवासी विश्वास ऐसा समजू. ऐसे जपा सकळांची परंतु कळे जाणत्याशी, एकांती उगीच बैसावे त्याने समजून घ्यावे. एकांतामध्ये जा, जो एकांत असा अतितत्पर अधिकारी पाठांतर शोधी अर्थांतर ग्रंथ गर्भीचे, ग्रंथाच्या गर्भामध्ये अर्थ आहेत. जोपर्यंत तुम्ही एकांतात जात नाही ग्रंथाचे गर्भीचे अर्थ कसे कळतील तुम्हाला? कारण तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण, आपण तसं झालं तर ग्रंथाचा अर्थ कळेल.
असे ग्रंथ तुम्ही भाराभर वाचले ना तरी कोणाच्या लक्षात येणार नाही काय ते. आधी आपण शुद्ध व्हायला पाहिजे, आधी आपण त्या अंतरीच्या अंतरात्म्याशी एकरूप व्हायला पाहिजे. एकांताचा अतितत्पर ताबडतोब महाराज ज्यावेळेला आम्ही अनुग्रह घेतला आणि प्रबोधाचे चिंतन केलं, दिवसभर आम्ही ध्यान करायचं म्हणजे 4-4 5-5 टाइम ध्यान करणार, 2-2 तास ध्यान करायचो. सकाळी उठलं 10 वाजताना आलो, 3 वाजताना, 7 वाजताना, 3 वर्ष सातत्याने ध्यान केलं. आणि तेव्हा ही अंतरस्थिती आमच्याकडे, अंतरस्थिती मानता अंतरी संशय गेला, ब्रह्मांडाबाहेर गेला हो संशय. संशय घेऊच नाही. अहम ब्रह्मास्मी जाण हे नवे शुद्ध ज्ञान, अहम समृद्धी लयास जाय. काय सांगतात? अहम ब्रह्मास्मी जाण हे जाणायचं आहे, पण हे नवे शुद्ध ज्ञान समर्थांनी लिहिले. अहम सोहम वृत्ती लयास जाय. महावाक्याचा उपदेश भला, त्याचा जप नाही बोलिला. त्याचा विचार केला पाहिजे साधकू. महावाक्य उपदेश सार, त्याचा घेतला पाहिजे विचार, त्याच्या जपे अंधकार न भेटे भ्रांतीचा. काय सांगितलंय? त्याचा जप करून अंधकार जाणार नाही, भ्रांती जाणार नाही सांगितलंय. पण उपदेश महत्वाचा आहे. हे उपदेश करतात आपल्याला का? हे उपदेशातून आपली घाण जाणार आहे. उपदेश नारायण महाराज करतात, उपदेश आपले अरविंद महाराज करतात, प्रकाश महाराज आपले करतात. उपदेश घ्या, उपदेशातून तुम्हाला तुमची अंतरस्थिती बांधता अंतरी संशय गेला. उपदेश जोपर्यंत होत नाही, आता हे काय हे महात्म्यांचं नाव माहित ना मला, उपदेशच करायला आले इथे. आमचे बाबा जिवंत असताना म्हणायचे, महाराज महाराज उपदेश मंदिर बांधा. उपदेश मंदिर, उपदेशातून माणसाला घडता येतो. महावाक्य उपदेश सार, त्याचा घेतलं पाहिजे विचार, त्याच्या जपे अंधकार न भेटे भ्रांतीचा. एकांती उगीच बैसावे, त्याने समजून घ्यावे. एकांतामध्ये जा, अभ्यास करा. आणि अभ्यासातून आलेले अनुभव, अभ्यासातून आलेले अनुभव आपल्या ग्रंथात आहेत की नाही? आता ग्रंथगर्भीचे, ग्रंथगर्भी म्हणजे ग्रंथाच्या गर्भामध्ये जे अर्थ आहेत ते आपल्याला समजतात का बघा. आपण नुसतेच पोथ्या पुराण वाचूया आणि ते अंतरस्थिती आपल्यामध्ये नाही आहे. माझे अनुसंधाने विना स्नान संध्या जप तप अवघेचे अधर्म मल भजनते नव्हे. नाथराया क्लिअर सांगतात, गोडी आवडी परपुरुषी मिथ्या लुडबुड निजपतीपाशी. ते पतिव्रता नव्हे जाणत ती भक्ती व्यभिचारी. नाना विषयी ठेवून मन जो करी म्हणजे ध्यान अनुष्ठान ते जार ते मल भजन ते नव्हे. म्हणजे किती परखड भाषा वापरली संतांनी, पण आपल्या लक्षात येत नाही का? तर आपण ते अभ्यास करत नाही, आपण संतांचे चरण धरत नाही. गुरु दाविले वाटा, गुरुने वाट दाखवायला पाहिजे आपल्याला, आपल्याला वाट दाखवली नाही हा. म्हणून वाट दाविले त्या पुण्या नाही पार, होती अगणित उपकार, संतांचे उपकार आपल्यावर.
या सर्व संतांचे आपल्यावर उपकार आहेत आणि म्हणून त्यांचं अधिष्ठान लावून आपण इथे बसलोय. अधिष्ठान कुठे आहे? अधिष्ठान आपल्या आतमध्ये दाखवणारा गुरु जोपर्यंत भेटत नाही ना तोपर्यंत ज्ञान कोणालाच होणार नाही. बाहेरचं अधिष्ठान लावून आपल्याला काही भेटणार नाही, कारण अधिष्ठान आतमध्ये. काय मला चुकीचं बोलतो का? बरं बोलतो. अधिष्ठान कुठे आहे? अहो अधिष्ठान आपला बघा, उद्धवाने प्रश्न विचारलेला आहे भगवंताला की देवा तू सांगतो की मला शरण आहे, शरण रिघावे कवण्या ठाई. प्रश्न केलाय कोणी? उद्धवाने. शरण रिघावे कवण्या ठाई. भगवंत म्हणतो मी असे तुझ्या हृदय, त्या हृदयस्थ ठाई लवलाई शरणे. तिलभर जरी अभिमान ऋषी मज शरण, तरी तो अभिमान तो संशय तुझ्या भक्तीला आडवा येईल. मग आपण भजन कुठे करायला पाहिजे? हृदयस्थु नारायण, हृदयामध्ये भजन करायला पाहिजे. हृदयामध्ये अनाहत नाद आहे, त्या नादाच्या आपण याच्यामध्ये गेलो ना अनाहत नादामध्ये, तर ब्रह्मरंध्र सहज आपल्याला ओलांडता येतो. पण आपल्याकडे नाद ब्रह्म चालू नाही, कोणाचा नाभीची उपासना चालू नाही, कोणाची इथे भ्रुकुटीची उपासना चालू नाही. या सगळ्या उपासना आपल्याला करायला पाहिजे. म्हणून उपासनेचा मोठा आश्रय, उपासनेला निराश्रय, उदंत केले तरी जय प्राप्त नाही सांगितलं. उपासना करा रोजच्या रोज. उपासना म्हणजे काय? उपासना म्हणजे ध्यान, लक्षात घ्या. उपासना म्हणजे काय? ध्यान. उपासना म्हणजे वाचणं नाही बरं का. हा, वाचणं म्हणजे उपासना नाही. उपासना म्हणजे ध्यान करून त्या परब्रह्म तत्वाशी एकरूप होणं आणि एकरूप होता होता आपल्या देहाचा पूर्ण निराश होऊन आपल्या भ्रुकुटीमध्ये जाऊन ब्रह्मरंध्र जाऊन स्थिर होणं, स्थितप्रज्ञ अवस्था. त्या स्थितप्रज्ञ अवस्थेला उपासना म्हणतात. आणि ती उपासना एकदा तुमची सुरू झाली, महाराज बोलल्यात की आपले अखंड चालू आहे, अखंड चिंतन विठोबाचं. म्हणजे आसनी शयनी भोजनी विसर नाही माझ्या नामी, तया नाम आत्मज्ञानी बोलिले पार्था. आत्मज्ञानी कोणाला म्हणतात? आसनी शयनी भोजनी विसर नाही माझ्या नामी, तया नाम आत्मज्ञानी. त्याला आत्मज्ञानी म्हणतात. तो आत्मज्ञान म्हणजे सांगणं नाही ते अजिबात, त्या आत्मतत्वाशी एकरूप होणं आणि त्या आत्म्याचं भजन अखंड करणं आपण, याला म्हणतात काय? स्वरूपी स्वरूपी स्वरूपीच झाला, मग तो पडून राहिला अथवा उठून पळाला तरी चलेना, येथे कारण अंतरस्थिती अंतर लागले भगवंती. तो साधू सांगितलाय, वेशातला साधूने सांगितला. साधू जो वेशधारी साधू, जटाधारी साधू आहे, तो साधूने सांगितला. स्वरूपी स्वरूपच राहिला, मग तो पडून राहिला अथवा उठून पळाला तरी चलेना, येथे कारण अंतरस्थिती अंतर लागले भगवंती, तो साधू. आणि तसा साधू फक्त त्याच्या वेशाकडे बघू नका, आपण साध्या वेशात आहेत.
आहेत का कुठे जटा वाढल्यात का? बघा, असे कितीतरी साधू तयार झाले असतील जगामध्ये, पण एकच त्याला एकच कारण अनुसंधान. माझे अनुसंधान लिह स्नान संध्या जप तप अवघे खेळ धर्म माझे भजन ते म्हणून. मग अनुसंधान काय करतो? अनुसंधान आपला सातत्याने काय करतो, त्या आत्मस्वरूपाशी एकरूप करतो आपल्याला. आपला आत्मस्वरूप, आपला आत्मा हाच आपला ईश्वर आहे. जोपर्यंत आपण आत्म्याशी एकरूप होत नाही, आणि आत्म्याशी एकरूप होण्याची प्रक्रिया फक्त आपला श्रीपाद रामदास बाबा यांनी आपल्याला, सच्चिदानंद सद्गुरू श्रीपाद बाबा रामदास बाबा यांनी आपल्याला लावून दिली. आणि तेच खरं आहे बरं का, बाकी काय खरं नाही जगामध्ये. जे चाललंय ते सगळं थोतांड आहे, जे चाललंय ते थोतांड आहे. स्पष्ट वक्ता आपल्याला भेटला तर थोडासा ज्यांच्याकडे अंतर्स्थिती नाही, अंतःकरणाचा भाव तयार नाही, त्यांना थोडासा राग येतो, त्याला इलाज नसतो महाराज, बरोबर आहे ना? कारण त्यांनी सांगितलं की नाही की आपला अंतरीचा भावाच आपला ईश्वर आहे, अंतरीचा भाव हाच आपला ईश्वर आहे. तुकोबाराय सांगतात की नाही की तुमचा अंतरीचा भाव हाच तुमचा ईश्वर आहे, पण तुमचा भाव नामाचा असला पाहिजे. म्हणून नामाशी विमुक्त नर पापिया, ज्याचा भाव नाही अंतःकरणामध्ये. <clears throat> म्हणून भावेविन देव न कळे निसंदेह, गुरुविना अनुभव. भावाशिवाय देव नाही करणार. आणि तो भाव कुठला पाहिजे? नामाचाच पाहिजे, नामाचाच भाव असला पाहिजे. आता आपल्याला इथे आपले बरं का गुरुवारी आपले सच्चिदानंद स्वरूप झालेले आपले प्रकाश बाबा आले तिथे, त्यांना आम्ही आमच्या गुरुकडे दिवेकर बाबाकडे घेऊन गेलो होतो आम्ही. श्रीपाद बाबांच्या जोडीलाच असायचे ते. आणि मग त्यांनी त्यांचे अनुभव सांगितले बाबांना आपल्या. बाबा बरोबर आहे ना, काय अनुभव होते जबरदस्त, बाबांसारखेच अनुभव होते. मग बाबांच्या हाताला धरून चालणारी माणसं ते. बंडोबा आले की चालले, बंडोबाबा आले की चालले, शांतामाईच्या घरी जाऊन आले. म्हणजे एवढे ते सातत्य त्याच्यामध्ये, त्या पंथामध्ये सातत्याने राहिलं. मी तर फक्त आता 4 वर्षाचा बालक आहे, 4 वर्षांनी फक्त माल झालं मला. आणि 4 वर्षामध्ये आंतरस्थिती आमच्यामध्ये आली. याला कारण एकूण काय तर सद्गुरु कृपा. सद्गुरु कृपा करे त्याशी जो शोधील आपणाशी, पुढे खरे अनुभवाशी आपोआप वस्तू. लिहिलं की नाही, आपल्याला अनुभव लिहिलो. सद्गुरु कृपा करे त्याशी जो शोधील आपणाशी, पुढे खरे अनुभवाशी आपोआप वस्तू. सद्गुरु कृपा तीच गुरुकिल्ली आहे, जेणे ज्ञानदृष्टी प्रकाशली, द्वैत कपाटे उघडली एक सर्व. द्वैत भाव निघून गेला आमचा. सद्गुरु कृपा आहे आणि ती कृपा दृष्टी न्यारीने आपल्या पदी बसविले. कृपेची दृष्टी असते सद्गुरूंची कृपा हीच मोठी काय आहे.
हा, तर मी काय म्हणतो, आता माझ्या पाठीमागे आपले भंडार भाऊ आहेत, मला खूप खूप काही सांगता येईल. महाराजांनी उत्कृष्ट उत्कृष्ट प्रकारे आपल्याला निरूपण दिला आणि त्यांच्या बोलण्याचा राग धरू नका. का माहिती आहे का महाराज, ते आहे ते खरं आहे. या जगामध्ये खरं बोललं तर सख्या आईला राग येतो महाराज. आम्ही खरं बोललो, काही लोकांनी लोक नाराज झाले. मग आता मला असं वाटतं निरूपण करावं कुठल्या पद्धतीचं, कारण ज्यांच्याकडे माळा नेला ते पळून जातात. काय बाबा महाराज येडे झाले सांगतात मला, असे म्हणतात परत. काय बोलणार यांना सांगा. म्हणून अनुग्रहाशिवाय ज्ञान नाही भेटणार. अनुग्रह घ्या, अनुग्रह घ्या, प्रबोधाचं चिंतन करा. मी तुम्हाला बोललो की 4 वर्षाचा बालक आहे मी, मला ओळखत नसाल तर मी गजानन महाराजचा भाऊ आहे, जयराम महाराजचा भाऊ आहे मी, छोटा भाऊ. काही लोक ओळखत नसतील मला. अनुभव आले ते जगा सांगायला लागलो आम्ही. हे त्रिमूर्ती आहेत आपले दिव्याचे, तुझा महाराज आहेत, नारायण महाराज, सत्यनारायण महाराज आहेत, आपले अरविंद महाराज आहेत. तीन मूर्ती आहेत आपल्या, म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश आहेत. हा, आणि बघा त्यांच्याकडे किती ज्ञान आहे आणि भगवंतानीच त्यांना बुद्धी दिलेली आहे. त्यांनी आत्ताच सांगितलं की सगळं आम्ही टाकलं, आम्ही इकडे आलो का? देवाची कृपा झाली बा महाराज. देवाची कृपा झाल्याशिवाय संतांची भेट होत नाही. आणि संतांची भेट झाली ना तर संत आपल्याकडे ठेवत नाही, ते परत देवाशी कृपा करून देतात. याला संत म्हणतात. आपल्याकडे ठेवत नाही. आपला किती मोठा चार्ट आहे, 2000, 4000, 1 लाख, 10 लाख, 12 कोटी, हे कोणी तिथं टार्गेट ठेवत नाही आमच्या इकडे जायचं म्हणून. देवाशी कृपा करून ते बाजूला झाले. यांचं कर्म ते काम येते करणे काम बीज वाढवणे, हे त्यांचं काम आहे. आणि हे कार्य आपले प्रकाश बाबा, हे अरविंद महाराज, नारायण महाराज या सगळ्यांनी करत राहावं. पुंडलिकावरती हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पुंडलिक भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर.